अय रुपे, ऐक, हे बघ, याच्यामध्ये हे जे पडलेलं आहे ना सगळं, हे बाहेर टाक. हे बघ, वल्ल का ते चुलीत बी जळत नाही. तुला कळत नाही का ते सुकलेलं आणायचं मधी? दिवसभर मी शेतामध्ये, तू काय करत होती इथं?
मी पण तर आवरत होते ना ताई.
आवडत होती सकाळपासून नुसतं हेच चालू का धुणं भांडे? तुला चुलीला पोचाला मारायला लागलं तर पोचाला मारणं झालं नाही अजून.
आता घरात किती काम असता.
काय काम असतं घरामध्ये? सकाळचं धुणं भांडे झालेलं आहे. दिवसभर काय केलं? नुसतं नवरा घ्यायचा बसायचं, नवरा घ्यायचा बसायचं, आणि दिवस नसतो जात.
आता काय करू मग?
आता इथे ते पहिले बा याच्यावर खाली उघडा कर, ते सुका नाही झाडू मारून घे. पाणी सांडेले माश्या बघ, हा कचरा, हा ग्लास कसा उताना पाताना पडेले. कुणी आला तर काय म्हणत? अगं स्वच्छता असली तर घरात लक्ष्मी नांदती, एवढं लक्षात राहू दे. आवर.
आज दिवसभर तर आवरते.
हा, अंगावर मास नाही पण तोंडाला लय बळ आहे. अहो, काय करताय हो?
काय नाही बसलं, काय झालं?
पोरगी कुठे गेली?
असं नाही ना घरात पाय नाही काढलं का बरं?
आली ती.
एवढं काय वास वास करू राहील नुसती?
वसो अहो, दिवसभर मी घरी नव्हते.
बर.
तुम्ही बघितलं ते भुईमुंगाचं काम चालू आहे.
हा.
तिला मी काय म्हंटल, घराला चुलीला पोचारा मार, सकाळपासून सांगितलं, 4:30 वाजले. मग हिला पोचारा मारू नाही का आता संध्याकाळी स्वयंपाकाचं टायमिंग, चूल वल्ली राहायची नाही का आता?
हम्म. हा मग.
ते टरकला तिला म्हटलं थोडेसे उन्हामत टाक, थोडस ऊन पडत तेव्हा. ते बी नाही केलं, ते बी वल्लेच भरून ठेवले सगळे बुरशी आले त्या टरकल्याला. कसं काय ते चुलीमध्ये जळती?
काय आता आहे ते बरं.
झाडू नाही मारला, खरकट तसंच पडेल जेवण. नुसता नवरा घ्यायचा बसायचं, नवरा घ्यायचा बसायचं, नुसतं गप्पा मारायला काय पोट भरतं का काय माहिती यांचं.
त्याने त्याने नुसती डोक्यावर घेतली हो.
हा, डोक्याला ताण तुम्हालाच कळत नाही.
हा. आता मी काय करू मग?
काय करू काय? तुम्हाला तुमच्या भावा मी कस काय बोलू त्यांना सांगा बरं. तुम्हाला भावाला सांगता येतं का, भाऊ बायकोला थोडं प्रेमाने समजून सांग, दोघीच एका दिवशी भांडणं होईन जोरात.
मग आता काय?
दादा, ते कपडे घ्यायचे होते मला.
कोणाचे?
मला घ्यायचे ड्रेस.
ड्रेस घ्यायचा आता?
ड्रेस कशासाठी घ्यायचं तुला आता?
माझे खूप खराब झालेत ग, सगळ्या पोरींनी घेतलेत, मग मला पण.
एक घ्यायचा का दोन?
दोन.
घेऊन टाक, घेऊन टाक.
किती पैसे लागतात त्यासाठी?
आता एक लेगिन्स आणि टॉप घेणार आहे आणि एक जीन्स आणि टॉप.
म्हणजे तुझे 2000 रुपये लागत.
2000 होईल का?
हा.
दोन काही 2500 नाही बरोबर.
हा, पण बिल वापस घेऊन या घरी, बिलामध्ये कळायला पाहिजे किती काय.
हा.
बाकीचे पैसे वापस आण.
का तो आले नाही ती जोडी?
नाही, मी आणते बरोबर.
नाही तर मग चुलतीला घेऊन जाय तुझ्या लहान्या.
का आला?
अहो तिला बी दुकानात कळण, प्रत्येक वेळेस आपल्याला जावं लागत तिच्या सोबत.
अरे काय त्याला कळत हा?
नाही, मी माझं माझं घेऊन येईन.
जाय मग तू घेऊन ये.
जाय दे. आपली पोरगच हुशार आहे आणेल.
हा, व्यवस्थित तुला काय काय आणायचं ते घेऊन ये.
काही येडापणा बरं.
तुला कपडे लागते, चार चार वेळेस दुकानात जायचं काम ठेवू नको.
हा.
बरोबर द्या हो, अडीचच हा.
दर मोजून देतो आता दर. परत तू संध्याकाळी हिशोब मागती माग.
एक दोन हे धर ग, 2,500 आहे, पाच नोटा आहे 500च्या, मोजून घे.
हम्म.
आणि तुला काय घ्यायचं ते घेऊन ये, बाकीचे पैसे मला बिल करून वापस आणून दे.
हा.
बापाकडे पैसे देऊन टाक तुझ्या.
बरं का?
हा.
हा.
जा.
आणि ते तुला काय ते आणायचं होतं ना, नोट्स वगैरे आणायचं होतं, काय आणायचं होतं?
त्या आणलं ना दादानी त्या दिवशी.
आणलं का?
मग ते आणलं. हं.
हा, जाऊ दे मग, जाय.
आणि अभ्यासात लक्ष दे जरा.
हा, नुसतं कपडेच घालून नको येणार जाऊ कॉलेजला.
काय आणि काय लागलं ते तुला काही कमी नाही करीत मी.
हा.
हा.
नाव कमव जरा. हा.
हा.
हं, जाय. I, I.
तिकडे त्या अकॅडमीला ऍडमिशन घ्यावं लागन, तिथं भरावं लागन काही पैसे.
हा का? मग टाकायचं ना मग याच्यामध्ये संघर्ष अकॅडमीला.
कशा? आपले आदर्श पण चांगली ना.
नाही, मला मित्र आहे तो संघर्ष अकॅडमीवाला ना, तर त्याच्याकडे टाकू, तो फी घेणार नाही तो माकून.
हा. हा हा हा. नाही, आप कशाला फुकट, कोणी म्हणायला नको यांच्या पुरीला फुकट आहे, थोडीफार देऊन टाका.
नाही, थोडेफार देऊ त्याला.
आपल्याला कुठं पैशाची कमी आहे, पोरगीच तर आहे आपल्या घरात, दुसरं कोण पोर सोर आहे?
नाही नाही, देऊन टाकू वाटलंच त्याला.
तेच ना.
पण लक्ष ठेवेल तो आपल्या पुरी शिकवायला चांगलं शिकवेल.
हा, ते महत्वाचं आहे. पण कसं आहे, पैसे दिले ना एक मानपान राहतो आपल्याला बी.
हा हा.
दोन नाही पण एक रुपयाभर दिला म्हणजे ताण नाही, आहे की नाही?
हं, हं, हं.
बरं, मी काय म्हणत होते, ते याचं दहावं आहे उद्या, ते राधेच्या दिराचं.
काय? बर मग.
ते दहाव्याला जावं लागल.
मग दोघायला जावं लागेल.
मी एक काम करू, पाण्या पावसाचं कुठं टू व्हीलर जातात, आता एखादी गाडी करून जाऊ.
हं. हा चल ना.
हा, ते याची मनाची स्विफ्ट स्विफ्ट सांगा, ती स्विफ्ट घेऊन जाऊ.
असं करते का?
त्याला म्हणा एक ड्रायव्हर द्या, आम्ही डिझेल टाकून घेतो म्हणा.
नाही तर मग बसनं जाऊ ना, का आला की शिफ्ट आणि ते.
अहो, बसनी इथून त्या सिन्नर पर्यंत जायचं, तिथून परत नाशिकला जायचं, किती तारांबळ होती. घरचं काम सगळं पांगत, 1000 रुपये जायला परवडते ना आपल्याला.
बरं त्याला फोन लावर आहे गाडी म्हणा तवाली.
मोबाईल माझ्याजवळ नाही, इथं होता. हा, इथंच आहे. विचारते मी त्याला.
हा विचार. परत परत आला 2-3 हजार खर्च आहे.
हॅलो. मला ऐक ना, अरे आम्हाला की नाही ना गाडी दे बरं तुझी स्विफ्ट. हा हा.
तू ये म्हणा बाबा.
हा, तू चालवायला ये, डिझेल टाकून घेऊ आपण, काय लागेल ते 500 रुपये तुला वरतून देऊन टाकेल मी गाडी चालवायची. हा, दहाव्याला जायचंय. आम्ही दोघं येऊन हे दोघं भाऊ येतील, कोणतरी येईन तर घरातून दोन जण.
नाही त्याला काय किती आपल्या दोघायला जावं लागेल.
आम्ही दोघं जण येऊ.
त्याला काय करायचं उभ्या झाडवर.
हा, चालेल चालेल.
कोणी पाहुण्याला रावला तुम्ही
हा, सकाळी लवकर येशील, 6:30 इथे येशील, म्हणजे आपण कसं परत ते नाशिकचे दहावी आहेत ना, 8 वाजता सुरू संपून जाता बाबा.
गेला त्याला कोणी राम राम नाही घालीत.
हा, 6:30 पर्यंत ये इथं. हा.
त्याला काय पाठी ती?
मग आपण जाऊ, एवढी बडबड करायची गरज आहे का?
त्याला पाहुणे रावळात नेलं तर त्याला कोणी राम राम नाही घालीत माहिती का?
अरे, आपल्या माणसाने घातला पाहिजे ना राम राम, तर त्यांना आहे का वळण कशाचं?
मारू जाऊ तिकडे.
हा.
नागर गट्टे काय
काय खरंय, बायको करून पण वाटलं तर सुधरण जरा, पण काय आता सुधरत आहे?
हा.
पैसा सांभाळता बी येत नाही, पैसा कमवता बी येत नाही, खर्च बी करता येत नाही जागेवर.
हम्म.
मग सकाळी लवकर उठ.
अहो मला काय, मी 4:30लाच उठेल राहती.
हा, मग तू उठले का मला अर्धा तासानं उठव.
हा, मला भाकरीन ते करून निघावं लागन, एवढं सोपं आहे काय?
काय रे, कुठे गेलता?
कोण नाही गेलतो इकडं.
हा.
आले पिऊन.
वावरत गारका मारा.
हा मग.
जसं चार कावळा कागडी उपटून फेकलं.
बरं पीक पाणी उतरलं का सगळं? बरं झालं ना मग, आपल्याच वावरातलं फेकलं ना.
हम्म.
हम्म.
म्हणलं मग आता भाकर खाऊन म्हशी सोडा.
हा.
हम्म?
हा, म्हशी सोड आणि जाऊ तिकडे वाड्याला, वाळाला.
यांना का नाही आणलं पाणी?
नाही, आम्ही पेलं.
करतो जेवण.
हा, तू जेवण कर आणि म्हशी सोड बरं का. हा, बरं मी काय म्हणतो, चालते का रानात? चालते कडे बरं.
एक काम करा, तुम्ही जाऊन या.
हा.
मी थोडासा घास कापून आणते जनावरायला, मग ताण राहणार नाही.
असं करते का?
हा, येते मी पण लगेच अर्धा घंटा, पटकन जाऊन येते तुम्ही.
बरं चाल. हा.
हा, कारण परत त्यांना म्हशी घेऊन यावं लागेल ना, ते वेळ लागेल.
चप्पल कुठे का भावानी?
ही तर खाली गेली वाटतं.
नाही काय?
मग इकडे असन.
हा, त्याच्यावर शिराई टाकली. हा.
गिळा कुठं गेला आता घास कापायचा? त्या तिकडे ठेवला, काही खरं नाही पोरायचं.
अच्छा.
हां. तुम्हाला काही डोकं आहे का?
आ?
डोकं आहे?
या काय डोकं?
₹3000 दिले, 3000 कपडे घ्यायला.
जाऊ दे ना. जाऊ दे ना, पोरं आपलीच आहे, भावाची पोर आहे.
भावाची पोर आहे, भावाची पोर आहे. तुम्हाला भाऊ दिसतो मग त्या मी भाऊजाई दिसत नाही का? त्या दिवशी गावात जायचं तर भाजी घ्यायला तर 20 रुपये दिले, फक्त 20 रुपये दिले. 10 रुपयाचा बिस्किटचा पुडा घे म्हणे, 10 रुपये तो भाडं. हा, भाजीवाल्याला पैसे दिले म्हणे मी ना. मग मी एवढी घरची मोलकरीण बनवून ठेवलंय का तुम्ही?
करायचे काम काय होते, कामाला माणसं मारत काय?
तुम्हाला काही कळतंय का? नुसतं मी म्हणजे हेल्पर आहे का काम करायला? मी नाही करणार काम धंदा. हाताने करायचं आणि हाताने खायचं. मा बापाची तर गंज इस्टेट आहे. इथे तुमच्याकडे झाडू पोछा करायला आले का मी? माणसाची किंमतच नाही तुम्हाला लोकायला. दिवसभर राब राब राबते मी. ती बाई म्हणते की मी दिवसभर वावरात काम करते आणि तुला घरी साफ नाही केलं बात का? मी झोपा काढते का घरी?
मग आता काय करायचे?
काय करायचंय म्हणजे?
हं?
मला बाकीचं नका सांगू. जसा तुम्ही विचार करता ना त्याने विचार करायला पाहिजे. भावाचा भारी पुळका तुम्हाला, भाऊजाईचा भारी पुळका. बायको मेली इकडे काम करू करू.
मग तुझ्या मनात काय निर्णय मला सांग पहिला, तुला काय करायचे?
मला नाही राहायचं या घरामध्ये, मला अलग राहायचंय.
ए भाऊ चांगला आहे.
भाऊ चांगला आहे.
आणि बाजार हाट करतोय तो.
बाजारात करते मग आपले हातपाय मोडले का? आपण आपल्या कमाईवरच खातो ना.
मला दरवाजा दिवशी भेळ आणतो 20 रुपयाची.
एवढं घरात राब राब राबल्यापेक्षा वावरात जाऊन मी काम करील आणि पोटाला पोटभर खाईन, पण यायची कन्सर्ट नाही ऐकून घेणार मी.
मी मी मग वळतोय ना, मला दर बाजार गेले का 20 रुपयाची भेळ आणते मला सवती.
ते भेळ्यावरच भाळे का तुम्ही? मी इकडे राब राब राबते, ते गेलं कुठं? एक तर तुम्ही भाऊ धरा, नाही तर मग माझ्यासोबत राहा. पहिले मा नाईनाट लावून द्या.
त्याला विचारावं लागेल मला काय म्हणतो तो.
त्याचीच आंजोळीन दूध पेणार का?
तुला माहिती आहे ना भाऊजी कशी माझी, का मला कान धरून खाली बसी ती उठी ती अजून.
मग तसंच वागायचं का?
मग कसं वागायचं?
माकडनं नाही होणार. एक तर तुम्ही तुमचं भाऊ सांभाळा, नाही तर मग मला सांभाळा. आता बोला ना,
तर मला विचारावं लागेल त्याला.
काय विचारता?
बरं संध्याकाळी जाऊ का मग चारायला?
इथं घरात काय चाललंय तुमचं? काय म्हशी मरू राहिले उपाशी? घरातले माणसं कामाला मरू राहिले, ते म्हशीची काय चिंता?
तिकडे गेलो वरच्या मळ्यात फिरायला, चार कावळा कांगडे सुटून टाकलं मी आवडला मोठ्या.
काय जादू केली का काय तुमच्यावर? पागल झाले तुम्ही? मी काय बोलते?
ऐकतोय ना मी.
मग हिच्यावर नाही नाट करा ना, काही निर्णय लावा ना कोणत्या गोष्टीचा.
तो काय म्हणते वेगळं राहायचं.
हा, मला अल्लक राहायचंय. मी नाही करणार एवढं काम धंदा करून बी त्या लोकांना उपकार नाहीये आणि नाव पण नाहीये.
विचारू त्याला, चाल मग काय.
त्याला विचारूनच का
मग त्याला तू वायली घ्यायचं म्हणून विचारायला नको आपल्याला.
लय वाईट टाकून आलंय मी, लय वाईट टाकलाय माझी जीव तुमच्या पुढं. ते लोक बी मला समजून घेत नाही, तुम्ही बी मला समजून घेत नाहीये. नावाला नवरा हा संताप आलाय मला घराचा आणि दाराचा. नुसते काम धंदे करा, नुसते काम धंदे करा.
अगं विचारतो मी दादाला काय म्हणतोय.
त्याच्याच गोळ्यांना दूध प्या तुम्ही. इकडे बायको काम धंदा करून मरती, तिचं नाही काही चिंता, त्याला भावाचं भावजाईची चिंता आहे. मला नाही राहायचं इथं.
मी त्याला विचारतो का माय बायको म्हणते का वायली घ्या म्हणून.
पागल झालं मा डोका सलडा. सांगू सांगू फुटायची वेळ आली लोक. चालले मी मरा तिकडं, काय करा त्या घराला आग लावा, काहीच घेणं नाही मला.
जाऊ नको.
हे भांडे गिंडे मी मरणाची घासा घुसा जिकडे तिकडे जा जा चालले आलाय मला या संसाराचा, समजूनच घेत नाही मला कोणी.
काय चाललंय घरामध्ये? काय तमाशा आहे हा? हा?
चालले मी घरदार सोडून. नको, कंटाळा आलाय मला.
अगं झालं काय?
एवढं काम करते, धंदा करते, कोणाच्याच मनात बसत नाही मी.
अगं झालं, अगं बाई झालं काय पण?
नको, त्याला विचारा ना काय झालं तर.
काय झालं भाऊ?
आ, काय झालं?
हं? ती ना थोडी तापली आज.
तापली? दवाखान्यात घेऊन जा ना मग.
आता बोला ना खडा खडा.
अ इकडे या, अ इकडे या.
ते आले भाऊ डबल न्याय करायला. मला राहायचंच नाही हो, तुम्ही पाहत बसा तुमचा संसार.
गपस काय मी का घालतो का जाल.
काय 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 झालं काय?
भाऊ मला नाही राहायचं या घरामध्ये.
काय?
अगं झालं काय बाई पण?
बस खाली बस, बस खाली. काय झालं मला सांग. बस खाली बस. नाही रे, काय झालं तुमचं?
आता तुम्हाला काय सांगायचं, आम्ही आमचं दोघं नवरा बायकोचं पाहत बसू काय झालंय तर.
मार मारलं तुला त्याला?
काय हो आमचं दोघं नवरा बायकोचं?
अगं बाई पारू, पण झालं.
ऐ बाई तू गप्प बस, मला डोकं डोकं नको लावू.
हा बाई, काय बोलू राहिली ही अशी?
ते हिला हिला नेमकं आज आधार का चालत?
लहान मोठं हिला काही कळत का नाही?
आमचं दोघं नवरा बायको चाललंय, तुमचं काय दोघं जणांचं मध्ये बोलायचं काम आहे?
म्हणजे आपल्या घरामध्ये वाद का आला?
अरे मग घरामध्ये वाद चालू आहे, हे कळतं का तुला?
हा.
मग वाद तुमच्या दोघांमुळेच होतात आमच्या घरात.
गावातल्या लोकांना काय तमाशा चालला?
आमच्यात वाद तुमच्या फक्त दोघांमुळे उरायले.
का बरं? आम्ही काय केलं वादाला?
मी एवढी राब राब राबते तरी तुमच्या मनात काम येत नाहीये. तुम्ही वावरात जाता नुसते आयती भाकरी घेऊन, मी घरी किती काम उरकते,
सकाळी स्वयंपाक करून मी वावरात जाते तेव्हा तू नाही म्हणत मग घरचं करून बाहेरचं करती.
तरी मी कपडे लत्ते सगळे घरात काम कमी आहेत का? तरी तुमच्या डोक्यात मनात काम येत नाही मा.
अरे काय बोलावी तुम्ही सांगा हो जरा.
हे, ए, काय काय ते हे?
तुम्ही शांत बसा.
काय थोडी झटकर नाही भाऊ.
म्हणजे तिचं काय मत नाही नाही नाही, काय झटकत झटकलं गेली तर मग माही पंचायत होईल.
हा. ए, ते काय आहे ते? ए, दुसरी करेल तुला मी.
नको.
नको ते कर.
ओ बसा शांत.
हा करा ना दुसरी, दुसरी करा तुम्ही, द्या तुमच्या भावाला दुसरी बायको करून.
नाही ना.
कसं आहे मग काय काम या घरामध्ये?
नुस- नुसता वासा वासा.
ती बी आणली ना की तिला बी नोकरणी सारखीच बनवून टाका तुम्ही, जशी मी बनले. हे शिकाय सवरे लागून तुमच्या घरात झाडू पोचाच करते, काय करते दुसरा? काय ते तुम्हाला? ती बी आली की झाडू पोचाच करायला लावा तिला.
आणि तुला काय नाही नाही, तुला काय येत आहे तरी?
कोणाला एवढं मोठं खाता पिता हे असे उलट बुरे लोक आहे.
काय येत आहे काय? हा.
मी सांगतोय तुम्हाला तरी ऐकत नाही तुम्ही.
हे?
तुला काय म्हणजे करायचं काय तुला?
मला काहीच नाही पाहिजे, मला मला अलग राहायचंय बस, मला अलग राहायचंय बस, अलग राहायचंय.
अहो हिचं दुःख नाही हे आहे का हिला वेगळं राहायचंय?
हो
मग असं तोंडाने सांग ना.
मग तोंडाने सांगा, एवढा तमाशा घालायची काय गरज आहे तुला?
हे?
तू प्रेमाने जरी म्हटलं असतं मला तुमच्यात राहायचं नाही, आम्ही तुमचा तुमचा हिस्सा काढून दिला असता.
ह्या माणसाला बोललं मत नाही ना, सगळं बोलून टाकलंय तुम्ही. ये मुक्का
अगं पण तू आम्हाला काय बोलत आहे? तुझ्या नवऱ्याला सांग ना वेगळं निघ म्हणून, त्याला गरज होतं निघा निघून.
ए, बस खाली.
मला बोलायचं, मला नाही ऐकायचं काय, मी चालले घरदार सोडून.
हे काय काय काय
राय जा तिकडं.
ए पोरी इकडे वापस.
एक आगे बोलायचं काय दुसरं? हा?
तिचं आहे ना भाऊ, तिचं म्हणणं कसं आहे माहिती आहे का? तिची चूक नाही. त्या दिवशी तिच्या आईला भेट, तिचं मत आहे का वायली राहते.
का गं तू तर गेली होती ना आता?
मी बाथरूमला गेली होती,
आम्हाला वाटलं गेले काय रागा रागा बाहेर पोहोचली असेल म्हटलं आता.
अशी थोडी जाणार मी.
नवऱ्याला घेऊन जाते काय मग?
नवऱ्याला नाही, मला जे लागते ते लागतेच. मला अलग राहायचं म्हणजे अलग राहायचं, मला एकत नाही राहायचं.
भया.
डोक्याला मुंग्या. ओ बोला त्या बायकोला काही.
आता या चुका तुमच्या घडेली.
काय?
अहो आमची तर इच्छा आहे तुम्ही आता वेगळंच राहा म्हणून, मला बी तुम्ही नकोय आमच्यात.
बर ए काय चुका काढल्या आमच्याकडून?
तिची म्हातारी आजारी झाली,
हा
बर मग
मग तिला ही भेटायला गेली,
हा
हा.
मग तुम्ही पैसे किती दिले तिला?
आमचा काय संबंध?
20 रुपये दिले फक्त, 20 रुपये.
20 रुपये.
10 रुपयाच्या बिस्किटचा पुडा, 10 रुपये भाडा.
चुकून येताना पाय पाय आली ती.
अहो मग तुम्ही जायचं ना घ्यायला, तुमच्या तर दोघा खाली गाडी ना टू व्हीलर.
आणि म्हशी कोण घे सांभाळा गेला अजून?
अहो काय कधी कधी तुम्ही म्हशी सांभाळता सांगा हो?
म्हशी कोण राहते?
कधी सांभाळता हे?
कोण राहते म्हशी?
काय तू असं आहे ना,
दारू पिता पिता त्यांचा दिवस जातोय. जरा नवऱ्याच्या खोडी बघत जाईल, मग आम्हाला बोलायचं. तुझा नवरा काय शेतामध्ये कामाला येतो का?
मग तू म्हणजे तू तू बायकोचं ऐकून
हा
मग कुठे
वाईट का?
तुला काय शेतात मग विचार ना, विचार विचार.
जाता ते का? मग कुठे जाता ते? तुम्ही सांगा, कुठे जाता? वावरात राब राब राबता.
सट्टे खेळत बसतो, सट्टे सट्टे खेळत बसतो बा माणसामध्ये.
खरंय काय?
आणि मग?
बाई, काय संसाराचं वाटोळ झालं माया.
मागच्या महिन्यामध्ये 33,000 रुपये उडून आला त्याला खत आणायला लावला तर विचार जरा, बोलले नाही तुला आम्ही कोणीच.
मा मी आधी तिकडे एवढी बिमार राखून 10 रुपयाच्या बिस्किटचा पुडा नेला मी ना, आणि तिकडून पायंदळी घरी आले मी, तुम्ही या रिकामे काम करता.
आणि याने 33,000 रुपये खर्च केले आणि वरतून आम्हाला बोलती. वेगळे जर निघाली ना तुला खायला बी ठेवायचं नाही तुझा नवरा घरामध्ये, तरी तुझी इच्छा असेल तर बाई पलीकडच्या घरामध्ये तुझा नवरा घेऊन राह, बिंदास राह.
देवा, काय नशीब फाटलं माय.
वेगळं निघणं एवढं सोपं नसतं. अगं एकत्रीमध्ये जेवढं सबतलं जातं ना तेवढं वेगळं निघाल्यावर सबतलं. उद्या तुझी तब्येत बिघडली तर कोण करायला येणार आहे तुझं? हा एकत्रीमध्ये एकीला एक जोड राहतो कोणी पण. उद्या मला काही झालं तर तू सांभाळशील.
नाही ए जा घे, तिची इच्छा ना वाहिली, जा घे वाटून जा.
हा जाऊ द्या जाऊ द्या,
बरं मी काय म्हणतो, आता वाहिली तर असं झाले तसं झाले, आम्ही राहतो त्या खोलीत, तुम्ही राहा या खोलीत.
हा बोल, हा बोल. हा हा बरं आम्ही इकडे.
चालतंय.
हा चला चला.
आणि जमिनी
पण ते नाद सोडा लागेल तुम्हाला, तशी मी वायली राहणार नाही. पहिले ते नाद सोडा लागेल.
तो नवरा तिकडे, तो नवरा तो तंगडीला बांध.
हा.
हा
ऐकून या आता, नको बंद बरं करू. बरं जमिनीचं कसं वाटणं करतो?
हा हा हे बघ, दोन गट आहे आपले,
दोन वाटण्या करून द्या सगळं ते मोजमापणीवाला बोलून
हम्म.
एक 61 नंबर आहे, एक 62 नंबर आहे.
हम्म.
जमिनी सारख्याच आहे आपल्या, बरोबर? तिला काही फरक नाही. मग तुला 61 नंबर घेतो का 62 घेतो? बोल पटक्यान.
61.
हा मग मला 62 चालेल.
सोडून द्या. हा
ओके.
हा.
तो 61 मध्ये यायचं नाही, मी 62 मध्ये येणार नाही.
हा
हम्म.
चालेल.
बांधावर सुद्धा उभं राहायचं नाही लगे.
आणि त्या म्हशी?
हा तर म्हशी आपल्या किती आहे?
6 म्हशी.
सहा म्हशी. पारड किती त्याला?
पारड 4 आहे.
आणि येले?
गेले नाही.
हा, येले नाही ना.
2 जणांचे अजून.
दोन म्हणजे सहा म्हणजे चार जण आणि दोन जणांचे.
हम्म.
मग एक गाभण आम्हाला दे आणि त्या दोन जणाले त्या दोन आम्हाला दे आणि त्या तीन राहिल्या तर तुला घे.
हम्म.
आणि त्या पारड्या किती?
पारड्या 4, 3 पारड्या एक गेले.
ते सगळे त्यांच्याकडेच राहू द्या.
नाही नाही, ते गेलं तुला घे पारड्या, मी घेतो.
बरं येला राहू दे मला, चल चल.
हा आणि जा आता.
हा हा, आता काय राहिलं तो?
आणि कोंबड्या.
हा किती कोंबडे?
कोंबड्या 25 कोंबड्या आहे.
किती घे गंगे?
25 नसेल हो, जवळजवळ 40 एक कोंबड्या आहेत आपल्या.
हा वाढल्या का नाही? तो पाहत नाही का?
त्या खुडं काही ना त्याच्यात तुम्हाला तुम्हाला
हा कडला म्हणजे खोड होईल आम्हाला.
त्या पळते नाही, जागेवर राहतात.
हा काय अंड्याच्या तुला.
हम्म. अंड्याच्या आम्हाला.
कोणत्याच नका देऊ त्याला, मीच खाऊ पिऊ घालते त्याला. कोंबड्या आमच्या आम्हालाच राहू द्या.
हा.
कोंबड्यात नाही मी हे करणार.
बाई.
हिच्या माय राहून आणती आणि ही खाऊ घालती कोंबड्याला.
हम्म.
मीच खाऊ, अहो मीच खाऊ घालते, तुम्ही तर वावरात राहता म्हणता ना.
बरं बरं मी काय तो
अगं पण मग कोंबड्यांना काय तू विकत आणून खाऊ घालती का?
त्याला अंगावर आहे माया,
यायला या बायाने कुत्र्याने
काम येते
त्याला अंगावर आहे माया,
बोकत आहे.
आईला तू इथे अशी जापड झुपी ना भाऊ, काहीच कामाची नाही.
कोंबड्याला अंगावर आहे माया. त्या कोंबड्या नका, कोंबड्या माया मलाच राहू द्या.
कोंबडा घे तुला कोंबडा.
पाहता या माया माया हिने कुठून आणल्या त्या कोंबड्या?
ए त्या कोंबड्या तिला द्या आणि शेळ्या तुम्हाला घ्या दोन.
हा चालतं, उचला.
हा चालेल चालेल, हा चालेल.
हा
दोन कशाला, एकच बरी ना,
नाही नाही,
नाही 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 नाही, तू
एक एक.
कोंबड्या तुला घे आता.
कोंबड्यांमध्ये वाटलं नाही केलं ना, शेळी बिलकुल मागायची नाही आता. हा
नाही चल आपल्याला घे.
बर बरं
तो बोकडा बी आपल्यालाच ठेवायचा आता.
हा हा.
हा
मी काय ते सगळं झालं.
अहो बोकडे बी तेच घेऊन राहिले, शेळ्या बी तेच घेऊन राहिले, कोंबड्या कशाला?
मग अगं 40 कोंबड्या काय कुठं हे करायचे तुला?
मग
गपचूप राहू दे, शानपण नको करू. नाही तर 20 मधला अर्ध्या मला दे
नको नको,
अगं 40 नाही राहिले आता.
करते.
आवाज ज्या राहिल्या असं त्या कोंबड्या देऊन टाका, जाऊ द्या, मला नको, तुम्हीच सांभाळा.
मग कुठे गेले 40?
आता मी नाती आता लोक
जी खुडूक झाली का,
हा
केलंय त्याचा.
खुडूक झाली का तिला गागता गुगता येत नव्हतं, ती पळता येत नव्हतं, तिला पिशीत घालून मी ओपून नाईट पिऊन येतो.
हा भाई आता तुझ्या नवऱ्याने ते बी ठेवलं नाही. आता राहिलेल्या कोंबड्या बी माझ्याकडे आणून घाल तू. ते कोंबड्या बी नको सांभाळू, ते शेळ्या बी भेटणार नाही.
हा कोंबड्या तुम्ही घ्या आणि ते
तो हेच केला का?
भेटणारच ते तुझा नवरा उद्या त्या बी विकून खाईन.
तो हेच केला आतापर्यंत आहे ना.
बरं मी काय म्हणतो ते जाऊ दे, ते काही हाडू का काढू काही म्हातारीचं काय करायचं?
हा.
म्हातारे आम्ही सांभाळतो, आम्हाला काही जड नाही, म्हातारे सांभाळून घेऊ आम्ही.
म्हातारा तू सांभाळ, म्हातारा आम्ही नाही.
नाही नाही.
अहो कशाला म्हातारपणात त्यांना वेगवेगळं करता? म्हातारा म्हातारे आपण तेवढाच आशीर्वाद लागतो आपल्या मागं पोरगी दोघं राहू दे आपल्या इथं.
बरं चला आपल्या करायचं. हे राहू दे.
शेतात कामाला गेल्यावर घरी तरी लक्ष ठेवतील ते.
हा बरोबर आहे. हा.
यांना नाही तरी दोघं संटायला काम काय दुसरे, हे तिच्या समोर भांडत बसतील.
हम्म. बरोबर.
आणखी त्यांना अटॅक येऊन मरायची काम.
आणि एक आहे म्हातारा म्हातारा तो मग जर घेतल्या ना चहाला सुद्धा आपल्याकडे आता कामा नाही.
चहाला काय पाण्याला सुद्धा येणार नाही. चहाचं काय आणखी लागला तर तुम्हाला तर संध्याकाळचा चहा माझ्या घरातून पाहिजे. म्हातारी नका लोड घेऊ, आमचे मनाला चांगले आहेत अजून. भिकारी कुठले, आई बापाला ज्यांनी जन्म दिला ते आई बापाला नको म्हणून राहिले कपभर चहाला.
नाही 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 म्हटलो आम्ही, आमच्याकडे बी राहिले तरी चालतील, आम्ही नाही नाही म्हणलो.
तो बाप तो नवरा तर म्हंटला चहाला बी उभं करणार नाही.
नाही ते थोडी करणार आहे, ते तर काम वावरातच जातात ना.
हा काय वावरत जाता बघ, लक्ष ठेव.
हा मी करीन, मी करीन, हा करीन मी.
हा
ए म्हातारी घ्या का म्हातारा घ्या का?
नाही वेगवेगळं नाही
नाही नाही मग कशाला एकलं
नाही रे बा,
करायचं.
नाही नाही,
म्हाताऱ्याला करमत नाही म्हाताऱ्याशिवाय.
हा वेगवेगळं कुणाला करायचं नाही.
दोघं बी जण मी सांभाळीन.
हा त्यांना
हा
ते एकत्रच राह ना,
जिथं राहायचं तिथं राहतील ते.
हा
म्हाताऱ्याला करमत नाही म्हाताऱ्याशिवाय.
दोघायला वाटे
हा
ओ दोघांना वेगवेगळं करायचं.
वाढून द्यायचं.
जिथं राहतील त्यांच्या इथं त्यांच्या इथं, आपल्या इथं आपले, त्यांच्या मनावर. आपण त्यांना काहीच म्हणायचं नाही.
नाही.
हा म्हातारा
आले आपली सेवा व्यवस्थित करायची आपण.
थोडे दिवस राहिले.
म्हातारी आपण घेऊ, म्हातारा म्हातारी आपण घेऊ.
नाही नाही, त्यांचे दिवस थोडे राहिले, त्यांना दुखवायचं नाही.
हा
हा
बरं ते जाऊ दे.
हा.
बँकेत किती पैसे पडले
मग बँकेत काही नाही, मोकळे आता आपली बँक.
आता मागच्या महिन्यात तुम्ही 33,000 रुपये सट्टा खेळून आले, ते ह्या महिन्यामध्ये खताला पैसे नाही.
हा. मग नाला का तो तो का मला साधं बुडवलं रे तो. हा?
दुधाचे पैसे आले तो नवऱ्याने मागच्या हप्त्यामध्ये 20,000 रुपये काढले आणि कोणता तो काळे आहे ना त्याच्या मड्यावर नेऊन घातले, ते बी नाही दिले म्हणे त्यांनी अजून.
हा.
तुला काय हर गोष्ट सांगायची का?
ते येलं वापलं बघ ना मागच्या हप्त्यात
ऐका आता अजून काही, आता फक्त आमच्या किडण्या विकायच्या बाकी ठेवल्या त्या नवऱ्याने.
टाकले बापलं का? त्याचे किती पैसे आले? किती पैसे आले ते पाहिले ना आता.
5,000
काय केलं पाच हजाराचं?
गेल्या असं बैठकीला.
हा आता अजून काय ऐकायचं बाई तुला?
भिकाऱ्यासाठी मी पैसे मागते, याला त्याला याला त्याला, पण ह्या माणसाला कदरच नाही, कदरच नाही.
अबे वाली निघालं का तुझ्याकडून डागडुग आण पकी आता परपंच सजू पैसा अडका तुझ्याकडून तुझ्या बापाकडून आणायचा, मस्त पोथी बिथी घेऊन यायच्या गाण ठेवायला म्हणून त्या उपटून टाकायच्या आपण.
ऐक, म्हणजे तू
भेजा सलडा का तुमचा? वायली यासाठी निघायचं का?
अशी तरी तू दोन टाइम खाशील ते तर तुला दोन नवरा तुला किडनी किडनी सकट हातपायच्या हाडा सकट विकून खाईल.
बाई कुठे नाही या पागलच्या दवाखान्यात नाही या माणसाला. इकून तिकून वाटणी होत नव्हती, वाटणी झाली ती असा.
केवढं? का रे? ते गणपतीच्या पोराची किडनी गेलती, किती खर्च लागला ते किडनीला?
नाही काढली होती का ओपली होती का त्याला?
घेतली, एकच घेतली होती, केवढं का?
ती 3.5 लाखाला होती.
3.5 लाखाला किडनी भेटत असती काय?
हा भेटत नाही, भेटत भेटत.
तुम्ही एक हुशार, एकाला एक जोड.
जाऊ दे त्याला, वापरायचे असेल त्याच्या तुला काय करायचे?
ए, झालं का तुझं वाटणीचं काम मिटलं का?
हा झालं, खुश आहे मी.
हा, तुला काय भांडे लागत असेल घरातून घेऊन जा. तुझ्या लग्नात आलेले एक भांडं बी माझं नाही, तुझ्या लग्नात जेवढे येईल तेवढे घेऊन जा. हा
हो, मग मीच घेऊन जाणार आहे, तुमचं नको मला काही.
कन्याला कन्यादानाचीच घे.
हा हा,
हा
हा, मग मीच घेऊन जाईन.
पलंग बी तुझ्या लग्नाचं येईल, तुझ्या लग्नात तुझ्या
आणि लाटणं लाटणं
हा
घरात नेऊन घाल.
पळपट आमचं आहे बरं का, जर नेलं तर बाय.
हा हा,
उठा, लाटणं पोळपाटणे हे बी मा लग्नाचं आहे.
हा
उठा, वा बाजूला, घेऊ द्या मला बाजूला.
हा, उठा उठा उठा
बाय रे, उठू काय?
हा, उठ.
उठा, झिजला
बर
त्याच्या आता
असन ते बसून.
जा दे.
एवढं पुढे आहे ना याच्यावर बसायचं नाही.
गंज खाल्लं हे
हा
तिकडे घे तो दारा पुढे.
पिदाड्याने, काय केलं दारूच्या नशामध्ये सगळं गमवून टाकलं.
हा, समजा ना आता संसार काय असतो तुला.
हा समजल, करल मी,
चला.
ए,
हा,
करूनच दाखवल.
पाहुणा.
पण तुला एक सांगते, वेगळं निघाल्याने संसार होत नसतो.
काय?
दोन भाऊ वेगळ्या झाल्याने एक आपण म्हणतो ना, काठी पाण्यात टाकल्याने दोन भागा होत नाही, हे दोन भागा कधीच होणार नाही. आता भांडण झाले समजून घ्यावं लागतं.
त्यासाठीच घरातच समजून घ्यावं लागतं.
नाही, तुझा नवरा तसा आहे, तो तसा आहे, आणखी तुला करून आणलं वरतून. फक्त तुला घरातलं काम, तुला आजपर्यंत शेतामध्ये जायचं माहिती का? हा, माहिती शेतात काय करावं लागतं?
पण तुम्हाला येळावर तर करून घातलं ना, हेच कारण आहे. तुम्ही बाईला संबंधित समजून नाही घेतलं म्हणून घर पांगले.
ए नका भांडू, मिटलं आता. आम्ही भाऊ भाऊ गोड आहे ना, पण मी काय 100 खात नाही ना.
हा आईला तू आता आता मोबाईल निघाला आता.
हा, पण मग दे ना.
आता हे लाट नको बरं का. तुझे भाऊ पैसे परत मला माहिती येडपणा करतोय.
आज शेवट, आज शेवट दे ना, 100 करून दे ना. अरे,
काय करू राहिले?
100 लागा त्याला जा.
घरात वा, घरात वा,
आम्ही बाबा बाबा गोड आहे का रे?
नाही ती नाही म्हणते नाही.
घरात वा, वा घरात. 100 देऊ राहिले, वा घरामध्ये.
दादा
नाही आता
50.
ए, त्या नवऱ्याला घे घरामध्ये.
तो आणि मा काही संबंध नाही. तो आणि मा काही संबंध नाही आता.
वहिनी द्या, वहिनी द्या 50 द्या.
तुझ्या नवऱ्याला पहिले घरात घे, तुझ्या नवऱ्याला घरात घे पहिले.
काय करू राहिले होते ते टुटूर
अ, वहिनी,
वाढ वाढ त्याला तिकडं
बुटूर? काय करू राहिले चुटूर बुटूर तिथं?
वहिनी 50 द्या. हं.
100
100 रुपये मागू राहिले, 100 रुपये 10 रुपयाला.
झालं ना आता सगळं. मग काय झालं? दिले असते तर काय झालं असतं?
अगं तुला काही लाज वाटते का दिले असते तर? तू दे ना काढून.
हा गंज खाल्लं ना, गंज खाल्लं ना.
हा, काय खाल्लं ना, काय खाल्लं? जाते का इथून?
चला घरात, चला घरात. तिकडे कुठे जाऊ राहिले? हा जा तिकडं.
येई ती कुठं जायची आहे?
तिला फोन लावून तरी पाय आता, वाईल निघाले, तिला म्हणा जरा लवकर ये.
येई ना आता, एवढं काय?
तो आता काय स्वयंपाक पाणी करील.
अहो करीन साठी एवढं काही नाही.
बरे बाय. काय कपडाच कातडे गेले नाही, बरे झाली उगाळ आपलं ते वाईल निघाली.
हा डोक्याला ताण.
बरे बाय.
गंज खर्च होत होता असं.
आपण वाईल निघालो.
हा बाबा, बरं झालं गेले डोक्याला ताण.
ते निघाले ना, ते बरं झालं. नुसतं वास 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 वास. अरे खायला आले का?
मम्मी आणले.
आणले कपडे कुठे ठेवले?
हा, घरात ठेवले, चल ना पाहायला.
हा बस.
अलीकडच्या ह्याच्यात ठेवले ना?
हा.
हा बरं झालं, बस इथं.
हा, आपल्या घरात ठेव आता.
का बरं, काय झालं?
ये बघ, वाईल निघालो आता आपण.
हा.
तो चुलता चुलतीला बांधले आमच्याशी डायरेक्ट वाईल काढून दिलं.
हा, ते वेगळं निघाले त्यांचं त्यांचं.
तेच नाही म्हणलं ना, आणि एवढी कुराटावानी का बरं पाहू राहिली माझ्याकडे?
हा हा, हा.
नाही, आपला आणि त्यांचा काही संबंध नाही आता बिलकुल.
त्यांचं घर तिकडे आहे ना, आपलं घर इकडे आहे.
हा, बोलायचं
हा का?
हम्म.
नाही काही नाही, फक्त आजी बाबांना काही लागलं तर त्यांना द्यायचं, त्यांना नाही म्हणायचं नाही.
हा.
हा.
यांची जिरूच दे जरा दोघं नवरा बायको.
आता त्याला जमीन जागा सगळं वाटून दिलं, काही ठेवलं नाही त्यांचं.
हा, काहीच नाही ठेवलं त्यांचं.
बर.
पण दादा, काही झालं तर ते काकांचं कसं हो, नानी ते जेवायला बी देत नाही आणि काहीच नाही लवकर.
नाही नाही, जाऊ जिरू दे, त्याची जिरू दे ना.
हम्म.
बरं मी काय म्हणतो,
काय?
बरं मी काय म्हणतो काय, हे बघ, पोरीच्या नावा मी आपल्या करेल.
किती लाखाच्या?
जवळ एक एक लाखाच्या पाच आहे.
हा का?
हा.
बरं, त्याच्या लग्नास्थान निघून जाईल.
हा, आपल्या डोक्याला ताण नाही.
बँकेत किती पैसे होते?
बँकेत अजून 11 लाख आहे.
11 लाख आहे का?
हा हा, मग एवढं सोपं आहे का मी?
मग ठीक.
हा.
बरं झालं, तेवढे तरी हुशार आहे तुम्ही.
हा.
मला तर माहिती बी नाही ते काय होतं.
काय?
काय?
तुम्ही FD केली.
नाव पाच टाकले.
हा.
मा नाव सहा आहे. हे काढलेच नाही.
बरं झालं. हा ना.
आणि बरं झालं नाही काढले, यानं गंज जिरवले आपली.
हा मग गंज घातलेत ना.
यानं यानं खताला पैसे नाही का, तिकडे दारू पिऊन पडायचा, कुठं जुगार खेळायचा, इकडे ते म्हशीचे येले ओप पारड ओप.
हा. हा. मग
हा.
आणि
गंज दोन दोन दिवसाला 5-5 हजार रुपये उडवले.
हा.
हा.
आणि ते माझ्या नावाची FD करेल होती ती.
ती बी तशीच आहे.
ती एवढी त्याच्या ठेवली ना तुला लग्न करताना.
याच्या पुढं त्यांच्या इथे जायचं नाही, त्यांचा ना आपला काही संबंध नाही.
हा.
हा, पहिले सांग, फक्त म्हातारा म्हातारीला दुरावा करायचं नाही एवढं आपल्या लक्षात ठेवायचं, बाकी काही करायचं नाही.
बस ही सेवा करायची हा.
हा.
आणि शाळेत गेला तर टपक्यान घरी यायचं.
हा,
हा.
आणि
जर का बाई तू कुठे दिसली, तुला उभीच चिरले समजायचं बरं चौकात.
आता हे बघ, तिला आता ती वावरात राहत जाईल, सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक करायचा तो.
हा. हा. हा.
हा हा, नाही तर मग हाय मम्मी घरी, हाय मम्मी घरी.
पहिलेच सांगते. हा.
नाही करल ना.
हा, आता ती एकटी आहे. हा.
हं.
आम्ही रानात राहत जाऊ. संध्याकाळ तू कॉलेजवरून आली का 5ला स्वयंपाकाला बिलगायचं आणि एका नाला जवळ असलं ना रानात तर चहा बी घेऊन यायचं आम्हाला.
हा.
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 ध्यान ठेव जरा.
हा हा.
बरं चला आता घरात चला, चहा बी पिऊ.
चालेल चल. हा.
हा चल.